shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे 18 डिसेंबर 2023, champashashti ही तिथी आहे. आजच्या या शुभ तिथीवरती संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू कोणती आहे, त्यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला काय लाभ होणार आहेत, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो. यात चंपाषष्ठीचे विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. त्यानुसार आज म्हणजेच 18 डिसेंबर रोजी चंपाषष्ठी आहे. या दिवशी व्रत केले जाते. चंपाषष्ठी हे व्रत भगवान शिव आणि माता पार्वती आणि खंडेरायाचे ज्येष्ठ पुत्र भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. खंडेरायांना खंडोबाबा किंवा भगवान मार्तंड भैरव आणि मल्हारी यासारख्या नावाने देखील ओळखले जाते. खंडेराया भगवान शंकरांचा अवतार आहेत. पौराणिक कथेनुसार मल्ल आणि मणी नावाचे दोन राक्षस होते. हे दोघं भाऊ होते. या राक्षसांनी संत, देव आणि लोकांवर प्रचंड अत्याचार केला होता. राक्षसांच्या या अत्याचाराने त्रस्त होत संरक्षणासाठी सर्व देवतांनी भगवान शंकरांना साकडे घातले. देवतांची व्यथा लक्षात घेत भोलेनाथांनी राक्षसांचा नाश करण्यासाठी खंडेरायाच्या रूपामध्ये अवतार घेतला. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाची 6वी तिथी म्हणजेच चंपाषष्ठी. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले जेजुरीचे खंडोबाचे चंपाषष्ठी व्रत हे मोठ्या उत्साहात केले जाते. बऱ्याच ठिकाणी घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलित केला जातो. तत्पूर्वी 6 दिवस मार्तंड भैरवाचे मल्हारी महात्म्य याचा सुद्धा पाठ केला जातो. भगवान शंकरांचे रूप असलेल्या खंडेरायाची पूजा केली जाते. भगवान शंकरांचा हा खंडोबा अवतार शेतकरी, मेंढपाळ आणि शिकारी यांचे स्वामी मानले जाते. म्हणूनच या दिवशी कार्तिकेय आणि खंडेरायाची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य नष्ट होतात. म्हणूनच आजच्या या शुभतिथीवरती आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्या घरात असलेले दोष, आपल्याला असलेले दोष नाहीसे व्हावेत यासाठी संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर बघा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे चंपाषष्ठी या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 12 पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी तुमच्याकडे खंडोबाचा टाक असला किंवा नसला, पण महादेवाची पिंड ही आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असते. त्यामुळे हा उपाय तुम्हाला तिथे बसूनही करता येईल, हरकत नाही. आता सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. सायंकाळी चंपाषष्ठी साजरी करायची आहे. तळी भंडार आणि त्यासोबतच खंडेरायांची आरती वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित असायला हवा, धूप लावून घ्यायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तुळशीसमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप वगैरे लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोरच आपल्याला बसायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे.
आता या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला कापुरासोबत या वस्तू जाळायच्या आहेत, पण त्याआधी आपल्याला जी वस्तू या कापुरामध्ये जाळायची आहे ती वस्तू सगळ्यात आधी महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. तर ती वस्तू म्हणजे 2 अख्ख्या लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा फुल असलेल्या असाव्यात, तुटलेली फुटलेली किंवा इतर उपायांसाठी वापरलेली लवंग आपल्याला वापरायची नाही. त्या 2 लवंगा आपल्याला हातात घ्यायच्या आहेत आणि त्या सगळ्यात आधी आपल्याला महादेवाच्या पिंडीसमोर अर्पण करायच्या आहेत. आणि यासोबतच आपल्याला 3 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या देखील महादेवाच्या पिंडीला अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला 21 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पुरुष मंडळींनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. स्त्रिया हा उपाय करत असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर आता ह्या 2 लवंगा व कापूर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि खंडेरायाच्या मंत्राचा जप करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार हा मंत्र तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही खंडोबांचा जो मंत्र आहे तो तुम्हाला गुगलवरती सहजरित्या मिळून जाईल. संस्कृतमध्ये आहे, त्याचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. संस्कृतमध्ये तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता किंवा तुमच्याकडे जर मल्हारी सप्तशती हा ग्रंथ असेल तर त्या ग्रंथामध्ये सुद्धा खंडेरायाचा हा मंत्र दिलेला आहे. अतिशय प्रभावशाली मंत्र आहे, त्यामुळे या मंत्राचं जास्तीत जास्त तुम्हाला पठण करायचं आहे किंवा तुम्ही सरळ येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचा जप करा. हा मंत्र जप करत असताना तुमच्या मनातल्या इच्छा, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत त्या आपल्याला खंडेरायांना सांगायच्या आहेत. बघा, भगवान शंकरांचा अवतार असलेले हे खंडेराय आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात, आपल्या भक्ताच्या मदतीला ते धावून येत असतात. तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात, त्या दूर व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे सुद्धा आपल्याला बराचसा फरक आपल्या घरामध्ये जाणवेल, कारण आपल्या कुलदेवाची सेवा उपासना आपल्याकडून व्हायला हवी आणि ही सेवा आपण केली तर आपल्या अडचणी दूर होत असतात. तर तसंच चंपाषष्ठीच्या दिवशी आपण कुलाचार करून काही सेवा उपाय करून आपल्या आयुष्यात असलेले सर्व दुःख दोष नष्ट करू शकतो. आता त्यानंतर आपण जे मातीचं भांडं घेतलेलं आहे, मातीचं भांडं नसेल तर पंती घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही सरळ तामण घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला महादेवांना ज्या आपण 2 लवंगा आणि भीमसेनी कापराच्या वड्या अर्पण केल्या होत्या त्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर भीमसेनी कापूर जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता ह्या दोन्ही वस्तू प्रज्वलित केल्यानंतर थोडा वेळ ते भांडं तिथेच ठेवायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला हे मातीचं भांडं आपल्या घरामध्ये सगळीकडे फिरवायचं आहे. घराचा प्रत्येक कोपरा न कोपरा याने आपल्याला कव्हर करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला सुद्धा या मातीच्या भांड्याने आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत देवघराजवळ यायचं आहे, देवघरासमोर हे भांडं ठेवायचं आहे. आता भीमसेनी कापूर पूर्ण जळाल्यानंतर यामध्ये असलेल्या 2 लवंगा जळाल्या नाही तरी चालेल, यामध्ये जास्तीच्या भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला टाकायच्या नाही, जेवढा जळालाय तेवढाच राहू द्यायचा. आता जी राख यामध्ये तयार झालेली आहे त्याचं काय करायचं, ती राख थोडीशी थंडी झाली की मग आपल्याला आपल्या घरातील सर्व सदस्यांच्या कपाळी हा टिळा लावायचा आहे.
तर बघा, दुसऱ्या दिवशी या राखेमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आहे. तर अतिशय प्रभावशाली उपाय आहे. यावरती आपण जी सेवा केलेली आहे त्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता नष्ट होईल, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, समस्या नष्ट होतील, एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर चंपाषष्ठीच्या या शुभतिथीवरती हा उपाय केल्यामुळे तुम्हाला खूप लाभ होणार आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही आज संध्याकाळी 6:30 पासून ते रात्री 12 पर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.